आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी रुचिता, Agrowon आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या Agrowon शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण लाल मिरची, शेवगा, मोसंबी, बेदाणा आणि हरभरा बाजाराची माहिती घेणार आहोत. राज्यातील महत्वाच्या बाजारांमध्ये मोसंबीचे दर सध्या दबावातच दिसत आहेत. पावसामुळे आणि ढगाळ हवामानामुळे मोसंबीला उठाव कमी मिळत असल्याचं व्यापारी सांगतायत. सध्या मराठवाड्यातील काही बाजारांमध्ये मोसंबीची आवक चांगली आहे. तसंच मुंबई बाजारातही मोसंबीची आवक जास्त आहे. त्यातच सध्याच्या वातावरणात मोसंबीला कमी उठाव मिळत असल्याने दर पातळी एक हजार सातशे ते दोन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान दिसतेय. यंदा अति पावसाचा आणि पावसातील खंडाचा पिकाला फटका बसतोय. मोसंबी पिकाची गुणवत्ता कमी झाल्याचंही काही शेतकऱ्यांनी सांगितलं. मोसंबीचे दर पुढील काही आठवडे कायम राहू शकतात असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. लाल मिरचीला सध्या चांगली मागणी आहे. पुढे सणासुदीच्या काळातही लाल मिरचीला चांगला उठाव मिळणार आहे. देशात गेल्या हंगामात लाल मिरचीचं उत्पादन वाढलं होतं, त्यामुळे दरावर काहीसा दबाव दिसून आला. आजही गेल्या वर्षीपेक्षा लाल मिरचीचे दर दबावातच आहेत. सध्या लाल मिरचीला सरासरी सहा हजार पाचशे ते सात हजार रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. लाल मिरचीला सणांमुळे प्रक्रिया उद्योगांमधूनही मागणी वाढतीये, तर यापुढच्या काळात बाजारातील आवक कमी होत जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे लाल मिरचीचे भाव टिकून राहू शकतात असा अंदाज व्यापारी आणि अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. बाजारातील शेवग्याची आवक पुन्हा काहीशी कमी झाली आहे. नुकत्याच झालेल्या पावसाने शेवगा पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान केलं, त्यामुळे शेवगाचा तोडा कमी होत असल्याचं शेतकरी सांगतायत. शेवग्याची बाजारातील आवक कमी असली तरी सणासुदीच्या पार्श्वभूमीवर शेवग्याला चांगली मागणी आहे. याचा आधार शेवग्याच्या दराला मिळतोय. सध्या बाजारात शेवग्याला प्रति क्विंटल सरासरी तीन हजार पाचशे ते चार हजार रुपये दर मिळतोय. पुढील काळात शेवग्याची आवक जास्त वाढण्याची शक्यता कमीच आहे, त्यामुळे शेवग्याचे दर टिकून राहू शकतात असा अंदाज शेवगा बाजारातील व्यापाऱ्यांनी व्यक्त केलाय. देशातील बाजारात मागील काही दिवसांपासून हरभऱ्याच्या दरात नरमाई आली आहे. नाफेड खरेदी केलेला हरभरा विकतोय, तसेच आयात हरभऱ्याचा स्टॉकही चांगला आहे, त्यामुळे दरावर दबाव आल्याचं अभ्यासकांचं मत आहे. पुढे सणासुदीच्या काळात हरभऱ्याला चांगली मागणी राहील, त्यामुळे दराला आधार आहे. सध्या हरभरा प्रति क्विंटल सरासरी पाच हजार तीनशे ते पाच हजार सातशे रुपयांच्या दरम्यान विकला जातोय. हरभऱ्याला मागणी येत असली तरी देशात पुरवठा चांगला आहे, त्यामुळे हरभरा दरात फार सुधारणा होण्याची शक्यता कमी आहे. मात्र दरात सध्या तरी मोठी घसरण दिसत नाही असाही अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केलाय. देशात यंदा बेदाण्याचं उत्पादन कमी झालं, त्यामुळे हंगामाच्या सुरुवातीपासूनच bedana dar गेल्या वर्षीपेक्षा अधिक आहे. बेदाण्याला यंदा मागणीही चांगली राहिली, याचाही आधार दराला मिळाला. सध्या राज्यातील मोठ्या बाजारांमध्ये बेदाणा दोनशे पन्नास ते तीनशे पन्नास रुपये प्रति किलोने विकला जातोय, तर शेतकऱ्यांना मिळणारा दर दोनशे वीस दोनशे सत्तर रुपयांच्या दरम्यान आहे. सध्या बेदाण्याला सणांची मागणी येते, त्यामुळे उठावही चांगला मिळतोय. बेदाण्याची मागणी पुढील काही महिने चांगली राहण्याची शक्यता आहे, त्यामुळे बेदाण्याचे दरही टिकून राहतील असा अंदाज व्यापारी आणि अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. दररोज संध्याकाळी पाच वाजता आपण पाच महत्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो, त्यामुळे Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.